धुळ्यातील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं गोवा राज्यातील विदेशी दारूचा साठा जप्त केलाय. हा मद्यसाठा धुळे शिरपूर मार्गे गुजरातकडे जात असल्याची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं नगाव गावाजवळ संशयास्पद वाटत असलेल्या ट्रकची झाडाझडती घेतली. यावेळी त्यामध्ये गोवा राज्यातील विदेशी मद्यसाठा आढळून आला. जवळपास त्रेसष्ट लाख चार हजार रुपयांचा मद्यसाठा पोलिसांनी या प्रकरणी जप्त केला असून पोलिसांनी सुधाकर राजाराम माने आणि विनायक शिवाजी सतपाल या दोघांनाही ताब्यात घेतलं असून या प्रकरणी पुढील कारवाई पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, प्रशांत ताकाटे, संजय पाटील, पवन गवळी, आरिफ पठाण, राहुल सानप, देवेंद्र ठाकूर, पोलीस कॉन्स्टेबल मयूर पाटील यांनी केली आहे.
गोपनीय माहिती मिळाली होती, गोवा राज्यातून अ, अवैध दारू ही गुजरात राज्याकडे धुळे मार्गे जाणार आहे. त्या पद्धतीने अ, नाकाबंदी लावली असता माहिती मिळा माहितीमध्ये मिळालेले टाटा कंपनीचे कंटेनर हे जेव्हा नगावजवळ आम्हाला सापडले, त्याच्यातील आरोपींना, त्याच्या ड्रायव्हर आणि त्याच्या साथीदाराला विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्यांच्या समक्ष गाडीतील मुद्देमाल चेक केला असता गाडीमध्ये अ, रॉयल ब्ल्यू माल्ट विस्की नावाचे दारूचे बॉक्स मिळून आले. अ, एकूण साडेनऊशे बॉक्स आहेत. एक्केचाळीस लाखाचा अंदाजे मुद्देमाल आहे आणि बावीस लाखाचे कंटेनर, असा एकूण त्रेसष्ट लाखाचा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून याच्यातील अ, अ, तयार करणारे व विकत घेणारे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना गुन्ह्याच्या कामी ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्याची तजवीज केली.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.